लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या वारीसाठी नाशिक शहरातून गेल्या 2 दिवसात 300हून अधिक दिंड्या त्र्यंबक नगरी नाशिक मार्गे रवाना झालेल्या आहेत. दिंड्यांचं ठिकठिकाणी नाशिकमध्ये स्वागत केलं जात आहे. अडगाव नाका, दिंडोरी नाका, ABB circle, Nashik road मार्गे ग्रामीण भागातील दिंड्या शहरातून मार्गस्थ होत आहे. विठुनामासह श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा जयघोष करत दिंड्या मार्गस्थ होत आहे. या दिंड्यांचं ठिकठिकाणी स्वागत केलं जाते. ABB circle परिसरात रामचंद्र पुरोहित परिवार तसेच पारीख परिवार यांच्यातर्फे दिंडीचं स्वागत करण्यात आलेलं आहे. यावेळी दिंडीचं पूजन देखील करण्यात आलं आहे. तसंच दिंडीमधील समाविष्ट असलेल्या सर्व वारकऱ्यांना यावेळी अन्नदान करण्यात आलेलं आहे. गेल्या 70 वर्षांपासून पुरोहित परिवार हा धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत असून पारीख परिवाराच्या वतीनं देखील यावेळी या उपक्रमाला हातभार लावण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी उपस्थित असलेले अजय बोरसे, विजय पुरोहित, राजेंद्र पारीख यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
रामचंद्र पुरोहित परिवाराच्या वतीनं गेली अनेक वर्षांपासून, मला वाटतं ही परंपरा किमान 70-75 वर्षांपासून चालू आहे. संतश्रेष्ठ निवृत्ती महाराजांची ज्या दिंडी आपण बघतो याचं स्वागत केलं जातं, यांच्यासाठी अल्पोपहाराची व्यवस्था केली जाते. आपण बघतोय की संपूर्ण पुरोहित परिवार या ठिकाणी हजर आहे. मला वाटतं की नाशिकचं एक वेगळं महत्त्व आहे आणि त्र्यंबकेश्वर असेल, संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज असतील, panchvati तलं आपलं राम मंदिर असेल आणि संपूर्ण आता आपण बघतो की विश्वच हे राममय झालं आहे. परंतु या सगळ्या दिंड्या ज्या उत्साहाने जात आहेत, या दिंड्यांचा गेली अनेक दिवसांपासून ही यांचे गाव सोडून निघालेली आहेत, परंतु आपण बघतोय की वेगळा ऊर्जा या सगळ्यांमध्ये आणि त्यांना अल्पोपहाराची व्यवस्था ही पुरोहित पूर्ण हे कुटुंब करत आहे. मला निश्चितपणे याचा आनंद आहे आणि अभिमानसुद्धा आहे की नाशिकची वेगळं कल्चर जपण्याचं काम हे कुटुंब गेली 75 वर्षापासून करतंय. त्यांची नवीन पिढीसुद्धा यात सामील होते. निश्चितपणे हीच खरी नाशिकची खरी ओळख आहे असं मला वाटतं.
राजेंद्र पारिक आज त्र्यंबकेश्वर में महाराज निवृत्तीनाथ महाराज की आज से यात्रा शुरू होने जा रही है. इस संदर्भ में आज नासिक में राम प्यारी बाई पुरोहित, इन्होंने गत 65 वर्षों से अपना ये धार्मिक कार्य को शुरुआत की हुई है. उनके पीछे रामचंद्र जी पुरोहित और उनका परिवार विजय जी पुरोहित, द्वारकानाथ जी पुरोहित, सूरज जी पुरोहित, इन्होंने आज त्र्यंबक रोड के ऊपर महात्मा नगर पर आज इन्होंने ये जो महाराष्ट्र का सबसे बड़ा वारकरी संप्रदाय है, इनका आज यहाँ पर भोजन प्रसादी ऐसी व्यवस्था इन्होंने यहाँ पर की. इसके लिए आज पुरोहित परिवार ने मुझे यहाँ पर बुलाया, वारकरी संप्रदाय की सेवा का मौका दिया. इसके लिए मैं पुरोहित समाज का बहुत बहुत आभारी हूँ और ऐसा ही कार्य पुरोहित समाज आगे करता रहेगा, ऐसी मैं अपेक्षा व्यक्त करता हूँ. धन्यवाद. जय निवृत्तीनाथ महाराज की जय. जय श्री राम.
चंद्र पुरोहित, त्र्यंबकेश्वर निवासी. आम्ही स्वर्गीय रामचंद्र पुरोहित परिवाराच्या तर्फेने आमच्या आजी रामीबाई मूळचंद पुरोहित यांनी 1955 साली म्हणजे साधू संतांची यांनी वारकरी संप्रदाय सेवा करायचं हे व्रत घेतलेलं होतं. हे व्रत तेव्हा ते छोट्या प्रमाणात करायच्या. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज आणि सर्व साधू संतांच्या यात्रेच्या योजने आमची आजी हे करायच्या. त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातून जे मोठे मोठे वारकरी संत येतात ते आमच्या पुरोहित परिवार वाड्यामध्ये थांबायचे, त्यांचे भजन कीर्तन कायम व्हायचे. आणि संस्कार आणि संस्कृती हे जपण्याकरता वारकरी संप्रदाय हा संत निवृत्ती ज्ञानदेव मुक्ताबाई ज्ञानेश्वर यांनी जो हे केलेला आहे, त्यांनी जी संजीवनी हिंदू समाजाला दिलेली आहे ती संजीवनी पुढे चालवण्याचं काम हे वारकरी संप्रदाय अतिशय उत्तम प्रकरण करत आहे. साधू संत आणि वारकरी संप्रदायाचे वारकरी जे प्रवचनकार या हिंदू संस्कृती जागृत करण्याचं आणि सनातन धर्माची ध्वजा उंच करण्याचं काम करण्याकरता हे निवृत्तीनाथ यात्रेला शेकडो किलोमीटर पायपे येतात. त्या पायपे चरणाची धूळ आपल्याला भेटतील, त्यांच्या चरणात दर्शन आणि दोन हाताचं दर्शन मिळून आपण जे ध्वजा उंच करत आहे ते धर्माची.
दरम्यान कृष्णनवमी ते चतुर्दशी या कालावधीत म्हणजे 4 ते 19 फेब्रुवारी दरम्यान दिंडी सोहळा आयोजित केला जातो. त्या पार्श्वभूमीवर 300हून अधिक दिंड्या त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ झालेल्या असून नागरिकांमधून मनोभावे या दिंड्यांचं स्वागत केलं जाते. एबीपी सर्कलजवळ गेल्या 70 वर्षांपासून पुरोहित परिवाराच्या वतीनं वारकऱ्यांना अन्नदान करत धार्मिक सामाजिक कर्तव्य निभावलं जातं. यावेळी बाळासाहेब पुरोहित, सुभाष पुरोहित, विजय पुरोहित, सचिव राजेंद्र पारीख, पंकज जाधव, महेश जाधव, समीर मोरे, गणेश वज्रे, कौशल्य जोशी, रोहित पुरोहित, निलेश बोरा, नितीन कोचर, हर्षल शर्मा, प्रशांत निमकर, विनोद कुवर, नंदकिशोर हरकुंट, राजू पारीख, मिलिंद पवार, विशाल पुरोहित तसेच पुरोहित परिवार आणि पारीख परिवारातील महिलांचा यावेळी सक्रिय सहभाग होता. यावेळी पारीख समाजातील अनेक नागरिकांची देखील खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.